नागेपल्लीच्या सेंट फ्रान्सिस इंग्लिश मीडियम शाळेत स्नेहसंमेलन उत्साहात साजरा. नागेपल्ली येथील सेंट फ्रान्सिस इंग्लिश मीडियम शाळेत दिनांक 30 जानेवारी 2024 रोजी वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात साजरा झाला. सायंकाळी स्नेहसंमेलनाचे उद्घाटन थाटात संपन्न झाले. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर सुदर्शन राठोड, उपविभागीय पोलीस अधिकारी, धनंजय कांबळे, गटशिक्षणाधिकारी अहेरी, शाळेच्या मुख्याध्यापिका सिस्टर अर्चना, डॉक्टर लिली फ्रान्सिस, श्री गजानन लोणबले, प्राचार्य, राणी दुर्गावती शाळा आलापल्ली, जगदीश बोम्मावार, केंद्रप्रमुख, श्री DM Gobade sir, Shri Mahesh Gundetiwar आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळेस पाहुण्यांचे भव्य दिव्य असे शाळेच्या वतीने स्वागत करण्यात आले. शालेय विद्यार्थ्यांनी रंगारंग सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून प्रेक्षकांची मने जिंकली. पाहूया त्या कार्यक्रमाची एक झलक.
है बादल भी मैला है, घुटता है दम यहाँ जो धुआं।
सोच सयानी, ये सोच सयानी, ये सोच सयानी, ये सोच सयानी।
वासुदेवाची स्वारी, गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी.
ढवळ्यानी पावळ्याची जोडी जीवाहून प्यारी, माझ्या ढवळ्यानी पावळ्याची जोडी जीवाहून प्यारी. पिकवित सोनं, काळ्या मातीची राखीत शान. दादा दिनरात राबूनी आम्ही करीतो चाकरी, दादा दिनरात राबूनी आम्ही करीतो चाकरी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी.
किसी ज़बान में भी वो लफ्ज़ ही नहीं कि जिनमें तुम हो, क्या तुम्हें बता सकूं। मैं अगर कहूँ तुम सा हसीं कायनात में नहीं है कहीं, तारीफ ये भी तो सच है कुछ भी नहीं, तुमको पाया है तो जैसे खोया।
मेहरबान तो है ये दास्तां। तुम हुए मेहरबान तो है ये।
आज है संडे, मौज मनाओ, It's a holly holiday, it's a holly holiday. आज है संडे।
लाइफ की गाड़ी में कस के मारा ब्रेक, गलती से मिस्टेक यही उम्र कर ले, गलती से मिस्टेक बेटा.